नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती आपलं. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहताय तर खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर आता पहा, सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि साडेआठ वाजता माझी ड्युटी चालू झालेली आहे. आम्ही आत्ता शेतामध्ये शेळ्या घेऊन आलेलो आहे चारायसाठी. तर मित्रांनो, मी सकाळच्या दोन शिफ्टमध्ये माझं काम असतं शेळ्यांचं. एक सकाळचे साडेआठ ते बारा अशा मी शेळ्या चारत आहे पहा शेतामध्ये. काय होतं आणि दुपारी बारा ते तीन या वेळामध्ये आमच्या शेळ्यांना सुट्टी, मला बी सुट्टी असते बरं का. तर हे पहा, आता मस्त शेळ्या चरत आहेत आणि चारा खूप आहे बरं का. आणि सक दुपारी परत आमची तीन ते सहा अशी ड्युटी चालू होत आहे बरं का. तर पहा आपल्या शेळ्या, ही पहा कशी शेळ्या आहेत, कसे तिच्या अंगावरती चित्र रंगवलेले आहेत. हा चित्र रंगायला वरून प्रत्यक्षात पांडुरंगानेच अशी हिला देण दिलेली आहे. असं चित्र चित्रकाराला सुद्धा काढता येणार नाही, असं चित्र पाठवलेलं आहे पांडुरंगाने शेळीच्या अंगावरती काढून आईच्या पोटामध्येच. तर ही आमची को का विठ्ठलची पाट आहे बरं का. तर हे पहा, चित्र पाहून घ्या, खूप छान असे चित्र आहेत शेळ्यांच्या अंगावरती. कशा वाटतात शेळ्या. आणि पहा मित्रांनो, सकाळी साडेआठ वाजता शेळ्या सोडलेल्या आहेत तरी पण चारा खाण्यासाठी कशा तुटून पडलेल्या आहेत पहा. खूप छान सवय आहे माझी त्यांना. काय होतं, सकाळच्या पिरियडमध्ये आडे साडेआठ ते बारा सकाळच्या पारी खूप ऊन होत असते आणि ह्या उन्हाच्या पिरियडमध्ये गामण शेळ्यांना त्रास होतो दिवसभर चारायचं म्हटलं का. त्याच्यामुळे सकाळच्या पारी शेळ्या चारल्या का मित्रांनो, त्यांना त्रास वगैरे काहीच होत नाही आहे. हे पहा आपला विठ्ठल गावरान शेळी क्रॉस. तर काय होतं, दिवसभर गामण शेळीला त्रास होतो चरण्यासाठी. त्याच्यामुळं मी काय करतो, दोन शिफ्टमध्ये सोडत असतो. एक सकाळची साडेआठ ते बारा आणि दुपारी सहा ते आपले तीन ते सहा अशी माझी शिफ्ट असते. तर मित्रांनो, शेळीपालनाचा व्यवसाय हा नियोजनबद्ध असला पाहिजे, जेणेकरून काय होतं, शेळ्यांवरती लक्ष खूप बारीक ठेवावं लागतं.
तर याच्याच बाजूला आपला खूप खूप स्वागत बरं का. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि खूप खूप अभिनंदन सर्वांचं. आणि कोणाला शेळीपालनाविषयी माहिती हवी असेल तर आपला साडेसहा सात वाजता संध्याकाळी लाईव्ह असतोय, नक्की लाईव्हवरती या. आपण चांगल्या प्रकारची माहिती देऊ. आणि शेळीपालन सुरुवातीला फक्त मी दहा शेळ्यांपासून केलेलं आहे. तर आता माझ्या दहा शेळ्यांच्या जवळपास तीस बत्तीस शेळ्या आहेत सर्व मित्रांनो. तर खूप खूप धन्यवाद आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. आपले असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक कमेंट्स करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद. बाय सर्वांना.